जुन्नर तालुक्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. पिंपरी पेंढार परिसरामध्ये गारपिटीसह सोसाट्याचा वारा झालेला आहे आणि या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. गारपिटीमुळे गहू, कांदा, द्राक्ष पिकांसह शेतमालाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अवकाळीच्या तडाख्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील अनेक गावांना खरं तर वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झोडपल्याने शेतीमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेक भागामध्ये गारपिटीचाही पाऊस झाल्याने उभा शेतीमाल हा खरं तर जमीनदोस्त झालेला आहे. मी सध्या कांद्याच्या पिकात उभा आहे. आपण या ठिकाणी जर परिस्थिती पाहिली तर उभं कांद्याचं पीक हे खरं तर जमीनदोस्त झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात या भागात पाऊस झालेला असून आताही आपण या शेतात जर परिस्थिती पाहिली तर कांद्याच्या पाथावरती या ठिकाणी पावसाचं पाणी साचलेलं आहे. कांद्याच्या गाभ्यामध्ये पाणी जाऊन हा खरं तर कांदा खराब होणार आणि याचा मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसणार.
परिस्थिती सध्या अशी आहे का तिसरा दिवस पावसाचा आहे. एवढा पाऊस होत असताना या कांद्याचं नुकसान आहे. आज आम्ही शेतकऱ्यांनी कर्ज काढून एकरी ऐंशी हजार रुपये खर्च केलेला आहे. आम्ही याच्यावर आमचे कुटुंब असतात आणि मग आता हा नुकसान झालं याचं काय करणार आम्ही? आम्हाला आता शेतामध्ये काढल्यानंतर साठवता येणार नाही आणि मार्केटला जरी नेला तरी याला बाजारभाव मिळणार नाही. परिस्थिती अशी आहे.
Hemant Chapode, Zee Media, Junnar, Pune.